पुण्यात कचऱ्याचा प्रश्न गाजत असताना पालकमंत्री गिरीष बापट परदेश दौऱ्यावर आहेत. त्यावरून आता पुण्यात पोस्टरबाजीला सुरुवात झाली आहे. पुणे महानगरपालिकेच्या बाहेर काँग्रेसनं हे पोस्टर लावलंय. दरम्यान या पोस्टरच्या माध्यमातून ज्या कोपरखड्या मारलेल्या आहेत काँग्रेसनं, त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी.
पुण्याचं वेगळेपण जसं अनेक बाबतींमध्ये दिसून येतं, तसंच इथलं राजकारण आणि राजकारण्यांकडून केली जाणारी टीका ही वेगळी आहे. अनेक वेळा या टीकेला टोमण्यांचं स्वरूप प्राप्त होतं आणि त्याची प्रचिती आपल्याला पुण्यातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणांवरती लागलेल्या या फ्लेक्समधून, अशा प्रकारच्या फ्लेक्समधून दिसून येते. पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीष बापट यांच्या परदेशवारीवरती या फ्लेक्समधून तिरकस भाष्य करण्यात आलंय. पुण्यातील महापालिकेची समोरची जागा असेल, स्वारगेट असेल, अलका चौक असेल किंवा इतर अन्य महत्त्वाची ठिकाणं, अशा मोक्याच्या ठिकाणांवरती हे फ्लेक्स लावण्यात आलेत आणि हे फ्लेक्स लावलेत पुणे महापालिकेतील काँग्रेसचे गटनेते अरविंद शिंदे यांच्याकडून. सर्वांना ठाऊक आहे की गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातील कचऱ्याची समस्या ज्वलंत बनली. अनेक आंदोलनं झाली, आंदोलक त्यांच्या आंदोलनावरती ठाम होते. सरते शेवटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्वतःला पुण्यात येऊन बैठक घ्यावी लागली, ज्यामुळे हा प्रश्न एका महिन्यापुरता सुटलेला आहे. परंतु या सर्व कालावधीत पालकमंत्री गिरीष बापट मात्र ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि सिंगापूर या तीन देशांच्या दौऱ्यावरती होते आणि अजूनही ते परतलेले नाहीयेत. त्यामुळे अशा प्रकारे टोमणे मारणारे हे फ्लेक्स अनेक ठिकाणी लावण्यात आलेत, ज्यामध्ये म्हटलंय, प्रिय बापट साहेब, तुम्हाला कोणीही काहीही बोलणार नाही, कोणीही रागवणार नाही, कचऱ्याचा प्रश्न मिटला आहे, आम्ही तुमची आतुरतेने वाट पाहत आहोत, महापौर आले तुम्ही पण या. तर अशा प्रकारे बापटांच्या परदेशवारीवरती हे भाष्य करण्यात आलंय. गिरीष बापट 2 मे पासून परदेशवारीवरती आहेत आणि 11 तारखेला म्हणजे उद्या पुण्यामध्ये अवतरणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी हे फ्लेक्स तयार आहेत. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.
तेव्हा पुणेकरांचे टोमणे जहाल शब्दांपेक्षा जास्त घायाळ करणारे असतात.